कलर्स मराठी वाहिनीवरील हे मन बावरे मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक मालिका होती. सिद्धार्थ आणि अनुच्या जोडीला प्रेक्षकांची खास पसंती मिळाली होती. मालिका संपून चार वर्ष झाली असली तरी प्रेक्षकांच्या मनावर मालिका आणि ही जोडी राज्य करताना दिसते. मालिकेतील अनु म्हणजेच अभिनेत्री मृणाल दुसानीस गेले काही वर्ष नवरा आणि लेकीसोबत परदेशात राहत होती. पण आता ती परत आली असून तिची आणि अभिनेता शशांक केतकरची भेट झाली. या भेटीदरम्यानचे फोटो शशांकने सोशल मीडियावर शेअर करत लिहितो की, Siddharth meets Anu, Mrunal welcome back. Hey Man Baware ही मालिका संपून चार वर्ष झाली, पण अजूनही परत परत बघतो अशी प्रतिक्रिया अनेकदा मिळते आजही. मग मंडळी, ही जोडी पुन्हा बघायला आवडेल का? तर त्याच्या या पोस्टखाली चाहत्यांच्या कमेंट्सचा वर्षाव झाला. शशांकच्या पोस्टवरून हे मन बावरे मालिका पुन्हा भेटीस येणार असे तर्क लावले जाते. तर तुम्हाला आवडेल का सिद्धार्थ आणि अनुला पुन्हा एकत्र पाहायला? हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.